जय शिवराय आजच्या अर्थसंकल्पाविषयीचा जर सारांश मांडायचा म्हटला तर तो सारांश असाच आहे की खालीन लोटांगन वंदीन न बिहार पाहिन आंध्र मासे दुर्लक्षून राष्ट्र उपेक्षून महाराष्ट्र सरकार वाचवेन म्हणेन केवळ सरकार वाचवण्याची केविलवाणी धडपड ज्या ज्या दोन खुबड्यांच्या आधारावर म्हणजे जेडीयू असेल किंवा टीडीपी पी असेल या दोन पक्षांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या पूर्ण करून त्यांच्या मागण्या पूर्ण करून खैरात ही बिहार आणि आंध्र प्रदेशला देण्याचा हा प्रयत्न आहे बिहारला आंध्र प्रदेशला निधी मिळतो याविषयी कोणालाही दुःख वाटण्याचं काही कारण नाही परंतु त्याच वेळी जो महाराष्ट्र देशात सर्वाधिक महसूल देणारं राष्ट्र आहे त्या महाराष्ट्राच्या वाट्याला मात्र अक्षरशः तोंडाला पानं पुसलेली आहेत आणि मग हा प्रश्न निर्माण होतो की जे ट्रिपल इंजिनचं सरकार महाराष्ट्रात आहे जे वारंवार वेगवेगळ्या गोष्टींसाठी हे दिल्लीच्या वाऱ्या करत असतात ते ट्रिपल इंजिन सरकार नेमकं काय करत आहे मग त्या ट्रिपल इंजिन सरकारचं या सरकारमध्ये काही भूमिका आहे असं आत्ताच्या एनडीए सरकारला वाटत नाही का आणि जर वाटत असेल तर महाराष्ट्राच्या वाट्याला असं घसघशीत भरघोस दान का पडलं नाही याचं उत्तर खरं तर महाराष्ट्रातल्या महायुतीच्या नेत्यांनीही देणं गरजेचं आहे एकूणच महाराष्ट्राची मोठ्या प्रमाणावर निराशा करणारा हा आजचा अर्थसंकल्प आहे असंच म्हणावं नवीन नवीन घडामोडी पी आजच आम्ही मुंबईकर चोवीस तास लाईक करा सब्स्क्राइब करा आणि अपडेट रहा